मूकनायकच्या दर्शकांनो, धर्मराज गायकवाडचा आपणास नमस्कार. Yavatmal वाशिमची रणधुमाळी अवघ्या काही तासावर येऊन ठेपली आहे आणि Yavatmal वाशिम या मतदारसंघामध्ये महायुती आणि महाविकास आघाडी यांच्या उमेदवारासोबत बहुजन समाज पार्टीचे सुद्धा उमेदवार या रिंगणामध्ये उभे आहेत. तर आपण जाणून घेऊयात बहुजन समाज पार्टीचे उमेदवार हरिभाऊ राठोड यांच्याकडून की नेमकी आपली या मतदारसंघामध्ये परिस्थिती आहे तरी कशी.
एक नंबरची परिस्थिती आहे. झपाट्याने परिस्थिती या दोन दिवसात बदलली आहे आणि आज एका दिवसात कितीतरी पटीने आम्ही पुढे जाऊ. या ठिकाणची परिस्थितीच अशी आहे की जे जे दोन पक्ष आपल्याला समोर दिसतात त्याबद्दल प्रचंड अशी नाराजी आहे आणि त्या नाराजीमुळे लोक अल्टरनेटिव्ह बघत आहे आणि तिसरी म्हणजे शक्ती म्हणून आमच्या बहन मायावतीजी या देशामध्ये सुद्धा त्या पुढच्या पंतप्रधान असतील अशी परिस्थिती आहे. आणि Yavatmal वाशिममध्ये आतापर्यंत ज्या सरळ लढती झाल्या, परंतु ही जी आहे पंचवीस वर्षाच्या नंतर या ट्रँगलमध्ये ही निवडणूक आलेली आहे, त्यामुळे आमचा विजय सहज होईल असा आम्हाला विश्वास आहे. आणि लोकांनाही बदल पाहिजे आहे. लोक त्रस्त झाले आहे, महागाई आहे, बेकारी आहे, शेतकरी त्रस्त आहे. या परिस्थितीमध्ये जे जुमलेबाज सरकार आहे ते जुमलेबाज सरकारना घरी पाठवण्याचं स सर्वसामान्य जनतेने निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे आम्ही जनतेमधून जनतेचा उमेदवार म्हणून आम्ही पुढे आलेलो आहे आणि प्रचंड उदंड असा प्रतिसाद दिसत आहे. आपण जर खेड्यात जाऊन बघितलं तर आपण जर विचारलं तर तुम्हाला कळेल की सगळ्यात मोठं जे वोटिंग पॅटर्न आहे ते आमच्याकडे आहे. सगळ्या स्तरातून जे वोटिंग मिळणार आहे, मग भटके, विमुक्त, ओबीसी, बारा बलुतेदार, अल्पसंख्याक या सगळ्यांचं मत आम्हाला मिळणार मिळणार आहे. त्यामुळे आमचा विजय सहज होईल असा मला विश्वास आहे.
निश्चितच बूथवर किंवा बॅलेट मशीनवर असं एकही उदाहरण आढळलं नाही की बहुजन समाज पार्टीचं मतदान त्या ठिकाणी झालं नाही आणि या दोन दिग्गजांच्या लढाईमध्ये आमचाच विजय निश्चित आहे असे बहुजन समाज पार्टीचे उमेदवार हरिभाऊ राठोड यांनी आपल्या मूकनायकशी बोलताना आपले विचार या ठिकाणी व्यक्त केलेले आहेत. अशाच बातम्या पाहण्यासाठी जनसामान्यांच्या हितासाठी पाहत राहा Muknayak news channel, सदैव आपल्या सोबत आहे. धन्यवाद.